घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेशला सारखेच जानकीचे शब्द आठवत असतात की तिने माफी मागितली होती आणि तिची चूक कबूल केली होती. पण मात्र ऋषिकेशला हे पटत नसतं की जानकी कधी चुकेल किंवा ती विसरेल, त्यामुळे त्याला शंकाच येत असते. म्हणून तो सतत फोन लावत असतो, पण ज्वेलर्सचा फोन लागत नाही. त्यानंतर खूप वेळाने ट्राय केल्यावर ज्वेलर्सचा फोन येतो आणि आता ज्वेलर्स म्हणतो, बोला साहेब. तर तेव्हा तो म्हणतो, अहो मी केव्हापासून तुम्हाला फोन लावायचा प्रयत्न करतो. तर तो म्हणतो, हो पण मी एका मीटिंगमध्ये होतो ना, त्यामुळे नाही उचलू शकतो. खरं तर मीच तुम्हाला फोन करणार होतो. तर तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, का बरं? तर तेव्हा तो सांगू लागतो, तुमचा जो हार दिला होता ना तो धाकट्या सुनबाई घेऊन गेल्या. आता हे ऐकल्यावर मात्र ऋषिकेशला पूर्ण खात्री पटते की हे सगळं ऐश्वर्यानेच केलं आहे. परंतु आता ऋषिकेश असं ज्वेलर्स समोर दाखवत नाही, म्हणून तो म्हणतो, हो तेच सांगायला तुम्हाला फोन केला होता की हार व्यवस्थित आमच्या घरी पोहोचलेला आहे. त्यानंतर आता फोन ठेवतो आणि तो रूममध्ये जातो. इकडे जानकी मात्र आवरत असते, तेव्हा तो म्हणतो की तुला माहिती आहे का की तुझी सकाळी काहीच चूक नव्हती आणि तू खोटं बोललीस. तर जानकीला हे ऐकून धक्का बसतो. तर तेव्हा ती म्हणते, हो. त्यानंतर तो म्हणतो, पण मला माहिती आहे हे कोणी केलं आहे. तर तेव्हा जानकी म्हणते, हो मलाही माहिती आहे. तर त्यावर तो म्हणतो, पण तुला कसं कळलं? तर तेव्हा जानकी त्याला आपल्या खिडकीजवळ घेऊन जाते आणि तिथे पायाचे जे काही ठसे असतात ते जानकी त्याला दाखवते आणि त्यानंतर फरशीवर सुद्धा पायाचे ठसे असतात ते सुद्धा ती त्याला दाखवते. आणि त्यानंतर आता जानकी पुढे त्याला कपाटाजवळ नेते आणि कपाटामध्ये ऐश्वर्याचं पैंजण तिने ठेवलेलं असतं, ते सुद्धा पुरावा म्हणून ती ऋषिकेशला दाखवते. त्यानंतर आता ऋषिकेश खूपच चिडतो आणि तो डायरेक्टच ऐश्वर्याशी बोलायला निघतो. परंतु जानकी त्याला अडवते आणि ती म्हणते, काळजी करू नका, आता हे प्रकरण बरोबर मी हँडल करते. इकडे मात्र सकाळी ऐश्वर्या उठते आणि सासूला बघताच पुन्हा पाय दुखतोय असं नाटक करू लागते आणि सासू तिची म्हणते की हे घे, कॉफी बनवली आहे तुझ्यासाठी. तर तेव्हा मात्र ती कॉफी पिते आणि ती म्हणते की तुम्ही कशाला उगाच आणलं, त्रास घेतला. त्यानंतर कॉफी पिल्यावर मुद्दामूनच ती म्हणते, खरंच खूप छान झाली आहे कॉफी, आणि आपल्या सासूचं कौतुक करते. तेवढ्यात आता तिची सासू तिला उठायला आणि रूममध्ये थोडंसं चालायला मदत करते, परंतु ऐश्वर्या पुन्हा नाटक करते आणि तिथेच बेडवर बसून जाते. आणि त्यानंतर ती सासूचं कौतुक करू लागते, मला ना तुमची एकदम आवडती सून बनायचं आहे, तुम्ही एकदम कशा आहे, स स स असं बोलत असते ती. तर त्यावर मात्र आता तिच्या सासूलाही काही समजत नाही. मग ती म्हणते, तुला सात्विक म्हणायचं आहे का? तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर, अगदी तुम्ही तशाच आहे. त्यानंतर आता हळूहळू चालवत ती तिला हॉलपर्यंत नेते आणि तिथे जानकीने सांगितल्याप्रमाणे गुलाब खोटा साप आणून टाकतो आणि ती खोटा साप एकदमच जानकी तिच्या पायावर फेकते आणि त्यानंतर आता ऐश्वर्याच्या पायावर तो फेकल्यामुळे ऐश्वर्या खूप घाबरते आणि घरभर पळू लागते आणि साप आहे साप आहे म्हणून जोरजोरात ओरडते. खरं तर आधी घरातले सुद्धा सगळीकडे पळू लागतात, पण ऐश्वर्याचं पळणं बघून मात्र आता घरातले सगळे तिथेच उभे राहतात. त्यानंतर आता जानकी तिला म्हणते, अगं तुझा पाय बरा झाला का? असे सगळे प्रश्न तिला घरातले सुद्धा विचारू लागतात आणि कसा काय अचानक बरा झाला? इकडे सासरे सुद्धा म्हणतात की तू तर पळत होतीस. त्यानंतर ऋषिकेशला मात्र काही हसू आवरत नाही. तर तेव्हा जानकी म्हणते, अहो याला शॉक ट्रीटमेंट म्हणतात, अगदी अचानक भीतीने माणूस बरा सुद्धा होतो. तर तेव्हा बरोबर ना ऐश्वर्या, मी बरोबर बोलते ना, असं म्हणून ती ऐश्वर्याला प्रश्न विचारते. आता ऐश्वर्याचा पण नाईलाज होतो आणि सर्वांदेखत आता तिचं भांडं फुटलेलं असतं, त्यामुळे ती जानकी समोर म्हणते, हो हो बरोबर म्हणता आहे, या शॉक ट्रीटमेंटने माझा पाय बरा झाला आहे. आणि त्यावर जानकी म्हणते, मला माहिती आहे की वर चढलेल्यांना खाली कसं उतरवायचं असतं, असं म्हणून आपला हात ती पुढे करते. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या खाली उतरते आणि जानकी म्हणते, मी हिला रूमपर्यंत सोडून येते. घरातले विचारतात, आता खरंच तुझा पाय बरा आहे ना? तर ती होकार देते आणि ऋषिकेशला मात्र आता जानकीचं कौतुक वाटत असतं. दुसरीकडे आता जानकी तिला रूममध्ये नेल्यानंतर पुन्हा आता घरातले सगळेजण बोलत असतात आणि तेवढ्यातच ऋषिकेश जानकीला म्हणतो की खरंच मला तुझं कौतुक वाटतं. त्यानंतर आता ती सुद्धा सगळं काही विसरून हसू लागते. इकडे मात्र आता शेतबियाचं काम सुरू असतं आणि गुलाब सगळा मटेरियल कंपनीतलं आलेलं आणून लावत असतो. तेव्हा मात्र आता जानकी आणि ऋषिकेश म्हणतात, आता तर खरं सारंग भाऊजी नाही आहे, पण त्यांची बायको इथे आहे. खरं तर तिला एवढा अनुभव नाहीये, सारंग भाऊजींना जेवढा शेतीविषयक ज्ञान आहे तेवढं हिला नाहीये, पण आता थोडंफार तरी हिला यातलं कळायला हवं. म्हणून आता तुम्ही एक काम करा की ऐश्वर्याला झाडांबद्दल थोडी माहिती द्या आणि झाड कसं लावायचं हेही तिला दाखवा, असं म्हणून जानकी गुलाबला सांगत असते की आता ऐश्वर्याला शिकवायचं आहे. तर त्यामुळे ऐश्वर्याला अजूनच राग येतो की आता हिनी मला बागकाम सुद्धा करायला भाग पाडलेला आहे. तर इकडे गुलाब सुद्धा होकार देतो, हो मी शिकवील ना ऐश्वर्या वहिनींना. तर असं म्हणून तो तिला शिकवू लागतो. पण इकडे मात्र ऐश्वर्या त्यालाच कामाला लावते आणि फक्त त्याच्याकडनं महत्त्वाची माहिती काढून घेते. त्यानंतर खत आणि बी बियाणे याच्याबद्दल तो तिला माहिती सांगू लागतो. तेव्हा तो म्हणतो, थोडीशी टाकली ना तर छान पीक येईल, पण जर ही पुन्हा एक्स्ट्रा टाकली ना तर एक तर पीक तरी जळेल किंवा जमीन पूर्ण नापीक होऊन जाईल. आता हे ऐकल्यावर मात्र ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते. दुसरीकडे ओवी शाळेतनं रडत रडत येते आणि आईला जाऊन बिलगते. तर मात्र आजी तिला जवळ घेते आणि विचारते काय झालं आहे.
तेव्हा ती सांगू लागते, शाळेत मला सगळे चिडवतात की ही हरवलेली मुलगी आणि मी त्यांना सांगितलं मला चिडवू नका, तरी पण ते काही ऐकत नाही आणि मला चिडवतात आणि मला मारतात सुद्धा आणि मला ढकलतात सुद्धा. हे ऐकून मात्र आता घरातील सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर जानकी म्हणते, पण तुझी खरंच काही चूक नव्हती का? तर तेव्हा मात्र ती म्हणते, नाही, मी काहीच केलं नव्हतं, तेच मला सगळे चिडवत होते. तेव्हा मात्र जानकी म्हणते, आणि मग तरीही तू मार खाऊन आली, मी तुला काय सांगितलेलं आहे, टीट फॉर टॅट नेहमी करायचं. अन्याय करणारा जेवढा गुन्हेगार असतो तेवढा अन्याय सहन करणारा सुद्धा असतो, त्यामुळे आपण अन्याय सहन करायचा नाही. ही गोष्ट ती ओवीला शिकवते. त्यामुळे आता ओवीला सुद्धा तिचं म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या निर्णय घेते की आता हे सगळं खत जे आहे हे मी एकत्र करणार आणि एक्स्ट्राचं सगळं टाकणार. त्यामुळे ती काय करते, सगळे पोते फोडते आणि जे काही बी बियाणे असते ते आधीच त्या पोत्यांमध्ये टाकून ठेवते. आणि इकडे जेव्हा गुलाब ते सगळं उचलतो तेव्हा जानकीच्या लक्षात येतं की हे पोतं आधीच कसं फोडलेलं. त्यामुळे जानकीच्या पूर्ण प्रकार लक्षात येतो की ऑलरेडी यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि जर अजून हे मिक्स केलं तर शेतकऱ्यांचा फायदा होण्याऐवजी त्यांचं तर सगळं नुकसानच होईल. हा सगळा प्रकार आता जानकीच्या लक्षात येतो, परंतु आता शेतकऱ्यांकडे हे सगळं वाटप होणार असतं आणि हा सगळा प्रकार आता जानकी कसा थांबवणार आहे आणि पुन्हा ऐश्वर्याचा हा घाणेरडा प्लॅन ती कसा हाणून पाडणार आहे हे येत्या भागात आपल्याला कळणार आहे. तर आता अशाच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.